सुरुवात करणार आज या सभेचे प्रमुख आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते अर्धापूरमधील जवळपास आपल्या भागात, या भागातले सर्व रस्त्यांचे भूमिपूजन झाले, तर रस्ते हे चालू होणारच आहेत. अगोदर थोडंसं पावसाळ्यामध्ये हे झालं, पण आता या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, मार्केट कमिटीचे सभापती लहानकर साहेब, स्वामी साहेब आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय. आता हा योग पर्वणी योग आहे आपल्याकरता, अर्धापूर करता, का की अशोकराव साहेबांना याच्यामध्ये फार मोठं लक्ष देऊन अर्धापूरला म्हणजे सुरुवातीपासूनच होतं. आता थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे जवळजवळ 15-20 वर्षापासून साहेबासोबत मी नव्हतो. आता त्याच्यामध्ये साहेबाची मर्जी होती आमच्यावर, पण काय कुठं बिघडलं, काय कुठं झालं ते आता सांगण्यात हे नाही, जाऊ द्या. पण आमची बी श्रद्धा साहेबावर होती. आपण इतके दिवस जरी विरोधामध्ये राहत होतो, पण आपण कधीही साहेबाबद्दल अपशब्द कधी केलेला नाही आणि करणारही नाही. का की आपल्या विकासाला जर जे माणूस काम करते त्या माणसाच्या सोबत 100% आपण राहिलं पाहिजे, या मताचा मी बी आहे साहेब. आणि गावातील जनता ही सर्व आपल्या बाबतीमध्ये कोणीही तशा प्रकारचं नाराज नाहीत. आता थोडेफार छोटे मोठे असले तरी ते आमच्या लेवलला आम्ही मिटून सगळे एक मतानं आम्ही सर्व श्रीजयाताईच्या मागं उभं राहून सर्वांनी 100% मतदान आमच्या भागातून करून घेण्याचे प्रयत्न आम्ही तळमळीनं करू, त्याच्याबद्दलची कुठलीही शंका नाही. आणि साहेब, तुमच्याबद्दलची शंका करायचा विषयच नाही. सर्व जनतेला मी सांगायलो की आपल्या भागाचा विकास झालेला आहे आणि अजून राहिलेला सर्व सर्व विकास 100% होणार आहे. याच्याबद्दल काय, आता साहेबाला फक्त आपल्या भागाचा विकास करायचा, बाकीचा कुठलाही विकासाचा विषय नाही. आणि बाकी सर्व हे झाले. आता ते जे आखरीचे जे काही दिवस आहेत, समजा आता की आता बॉर्डरवर साहेब बी, आम्ही बी बॉर्डरवरच हो, पण कामाच्या बाबतीमध्ये साहेबाला जर पाहिलं आपण तर 18 ते 20 तास सध्या काम चालू आहे आणि प्रत्येक मुद्द्याला धरून प्रत्येक प्रत्येक माणसाच्या बाबतीत, प्रत्येक समाजाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा कोणाच्याही कोणाही मनामध्ये शंका धरू नये. आता काही याच्यामध्ये थोडंसं आगळं वेगळं म्हणाले की साहेब बीजेपीमध्ये गेले म्हणून. अहो बाप, साहेब कुठेही जाऊ द्या, आपण साहेबाच्या सोबत राहिलं. आपल्याला विकासाची गरज आहे, आपल्याला आपल्या इथल्या कामाची गरज आहे, आपल्या अडी अडचणीची गरज आहे. तर आता याच्यामध्ये अडचणीचा जो प्रश्न आहे, तर आता साहेबासोबत मी हो, आपल्या जे काही अडचणी असतील ते मी हक्कानं तुम्हाला घेऊन जाऊन आपण साहेबापासून करून घेण्याची हमी मी तुम्हाला आज सांगतो की साहेबापासून आपण 100% कामं करून घेऊ.
आणि साहेब, आपलं जे अर्धापूरवर लक्ष आहे त्याबद्दल खूप आभारी आणि पुन्हा सुद्धा असंच लक्ष राहू द्या. आणि फक्त एवढंच आहे की जे काय मागलं झालं, गेलं, जिकडे झालं ते राजकारणाचा विषय होता. इथून आम्ही कुठल्याही प्रकारचं बोलणार नाही. निमाने इतबारे आपल्यासोबत 100% काम करायला तयार आहो आणि करणार 100%. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.